भारत येत्या सव्वीस जानेवारी रोजी आपल्या प्रजासत्ताकाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करेल. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचे राज्य. खऱ्या अर्थाने जनताच सरकार चालवत असते, सरकार बनवत असते, सरकारमध्ये सहभागी देखील होत असते. आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकेत म्हटल्याप्रमाणे हे भारतीयांनी भारतीयांसाठी भारतीयांमार्फत चालवलेले राज्य आहे. परंतु कुठलीही समाज व्यवस्था, देश, लोकशाही ही तेव्हाच सक्षमपणे उभे राहू शकते जेव्हा या लोकशाहीला मजबूत अर्थकारणाची जोड असेल. आपल्या जगाच्या इतिहासात ज्या देशांना या दोघांचा समतोल साधता आला नाही त्या देशांना टिकणे देखील अवघड झालंय. म्हणूनच भारताची अशी सर्वसमावेशक प्रगती व्हायला हवी हेच ध्येय आहे आपल्या मोदी सरकारचे. त्यातूनच भारत सरकारने असे एक मॉडेल तयार केलंय की ज्यातून केंद्र आणि राज्य यांच्यात समन्वय साधून विकासाचा समतोल राखता येईल. नेमके हे मॉडेल आहे काय? भारत एक महासत्ता म्हणून उदयाला येतोय. भारतातील प्रत्येक व्यक्ती, समाज घटक, प्रत्येक क्षेत्र या विकासाच्या प्रक्रियेत सहभागी झाल्याशिवाय भारताचा विकास साधणं हे अशक्यप्राय काम आहे. हे ओळखूनच भारतातल्या प्रत्येक समाज घटकापर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्याचा प्रयत्न मोदी सरकारच्या काळात झालाय. म्हणजे आधीच्या सरकारांनी यासाठी प्रयत्न केलेच नाहीत असं नाही, पण त्याला व्यापक लोकचळवळीचं रूप दिलंय ते आपल्या मोदी सरकारनेच. या कल्याणकारी प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तरीच्या पूर्वसंध्येला मोदी सरकारच्या केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात समन्वय साधून सर्वांगीण विकास साधणाऱ्या या प्रगती मॉडेलविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न या आजच्या व्हिडिओमधून करूया. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आर्य सोबत तुमचं MahaMTB मध्ये मनपूर्वक स्वागत करतो. प्रगती हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शासनाच्या योजनांचे प्रतिनिधित्व करते. पंतप्रधान स्वतः या माध्यमातून येणाऱ्या तक्रारींचे निराकरण करतात. दोन हजार पंधरा पासून सुरू झालेल्या योजनेने आतापर्यंत चव्वेचाळीस बैठकात अठरा पॉईंट बारा लाख कोटी रुपयांच्या तीनशे पंचावन्न प्रकल्पांचा आढावा घेण्याचं काम केलंय. सुरुवातीपासूनच या माध्यमातून किमान प्रशासन आणि कमाल काम या पद्धतीने काम झालंय. कामं पूर्ण होण्यामध्ये अडथळा ठरणारी सर्व अनावश्यक धोरणं काढून टाकण्यात आली आहेत. केंद्र आणि राज्य यांच्यात समन्वय साधून प्रकल्पांना गती देण्यासाठी परिवेश नावाचा प्लॅटफॉर्म तयार केला गेला आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांना गती देण्यात आली आहे. आतापर्यंत देशातील पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांवर अर्थसंकल्पातून सातत्याने खर्च करण्यात येतोय. त्यामुळे भारताच्या जीडीपी मध्ये दोन पॉईंट पाच ते तीन पॉईंट पाच टक्क्यांची वाढ होते. रिझर्व्ह बँकेने सुद्धा या योजनेचं, या खर्चाचं समर्थनच केलंय. यातून काही प्रकल्पांची नावं म्हणजे मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळावरचा भार कमी करून विकासाच्या नव्या संधी उपलब्ध करून देणारे नवी मुंबई विमानतळ, बेंगलोर मेट्रो प्रकल्प पहिला टप्पा, जम्मू आणि श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रकल्प, बोगीबील रेल्वे आणि रस्ता पूल यांसारखे प्रकल्प या माध्यमातून मार्गी लागले. आतापर्यंत सतरा लाख कोटी रुपयांच्या तीनशे चाळीस प्रकल्पांवर धोरणात्मक तोडगा काढण्यात यश आलंय. याच्या माध्यमातून वीस वर्षांपेक्षा जास्त काळ रखडलेल्या प्रकल्पांना गती देऊन ते पूर्णत्वाला नेण्यासाठी कालावधी सुद्धा निश्चित करण्यात आला. याच्या माध्यमातून प्रभावी सुशासनाची निर्मिती करण्याचे सुनिश्चित झालंय. या प्रगती मॉडेलच्या माध्यमातून गावागावातील सुधारणा प्रकल्पांना गती देण्याचा प्रयत्न देखील करण्यात आलाय.
गावातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी प्रशासनाचा योग्य वापर करण्यात आला असून त्यातून रखडलेले प्रकल्प प्रभावीपणे पूर्ण होण्याची शक्यता वाढली आहे. नोकरशाहीमध्ये क्रांती घडवून आणत तंत्रज्ञानाच्या साहाय्याने गतिमान कारभार करण्यावर जोर दिला गेला. याच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या प्रकल्पांची यादी बघितली तर स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून बारा कोटी शौचालय बांधले गेले. जलजीवन मिशनच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस साली फक्त सतरा टक्केच काम झालं होतं, ते दोन हजार चोवीस मध्ये चौऱ्याहत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. सौभाग्य योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत शंभर टक्के घरांचं विद्युतीकरण पूर्ण करण्यात आलंय. व्हायब्रंट विलेज योजनेच्या माध्यमातून ईशान्य भारतातील सेहेचाळीस गावांमध्ये परिवर्तन झालंय. त्यामुळे भारताचं अंतिम गाव आता पहिलं गाव झालंय. आणि या अशा अनेक योजना या प्रगती मॉडेलच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आल्या. या मॉडेलमुळे परिवर्तन घडून आलंय. याआधी पर्यावरण विषयक मंजुरीला सहाशे दिवस लागायचे, तेच काम आता सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात होतं. वनविषयक मंजुरी मिळवण्यासाठी आतापर्यंत तीनशे दिवस लागायचे, तेच आता फक्त वीस ते एकोणतीस दिवस लागतात. सार्वजनिक तक्रारी निवारणासाठी आधी बत्तीस दिवस लागायचे, तोच कालावधी आता वीस दिवसांवर आलाय. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत सर्वच प्रकल्पांना गती देत परिपूर्णतेतून सुशासन ही संकल्पना राबवली गेली आहे. एकूण याच्या या प्रगती मॉडेलने राज्य आणि केंद्र सरकारच्या सहकार्याचे डबल इंजिन मॉडेल हे नाव सार्थ झालंय, यात काही शंकाच नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. या मॉडेलवरती तुमची काय मत आहेत हेही आम्हाला कमेंट करून सांगा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.